तर राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयाचा धडाका बघायला मिळतोय. अनेक निर्णय हे घेतले गेलेले आहेत. राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा पार पडली आणि या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेत. सागरी मच्छीमार कल्याणकारी महामंडळासह अनेक मंडळांच्या स्थापनेला मंजुरी दिली गेली आहे. तर कोणकोणते निर्णय घेतलेले आहेत नजर टाकूयात. राज्यातील अकृषिक कर पूर्णपणे माफ केले जातील. महाराष्ट्र सागरी मच्छीमार कल्याणकारी महामंडळ स्थापन करणार हा एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला. सोबतच बारी तेली हिंदू खाटीक लोणारी समाजांसाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणार. जैन समाजासाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ. राज्यातील खेळाडूंसाठी पारितोषिक रक्कम वाढवली गेली आहे. राज्यातील एकशे चार I T I संस्थांचे नामकरण होणार आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे व्यवसाय भत्ता दिला जाणार आहे. कागल येथील सागावमध्ये नवीन शासकीय होमिओपॅथी महाविद्यालयाची उभारणी होणार आहे. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेसाठी दोन हजार सहाशे चार कोटींची मान्यता दिली गेली आहे.